शेतकरी मित्रांनो, आज आपण श्री छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये आमचं प्रॉपर गाव असणारं गोंदगावमध्ये आहे. तर आपण हा प्लॉट पाहत आहात. हा प्लॉट आहे 80 दिवसाचा मित्रांनो. 75 ते 80 दिवस याला कंप्लीट झाले. तर या प्लॉटला आपण सर्वसाधारण सगळ्या जैविकमधून ट्रीटमेंट केलेलं आहे. याला कुठल्याही प्रकारचे खते वगैरे कुठलं काही दिलेलं नाही. तर वॉटर सोलेबलसुद्धा अजिबात दिलेलं नाही. मित्रांनो, हा जर प्लॉट पाहिला आपण तर याची कॅनोपी क्वालिटी, पाण्याची क्वालिटी आणि स्टंपची जाडी पहा, एकदम खतरनाक आहे. तर यामध्ये <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी केलेली मेहनत आणि वेळेवर केलेले डोसे. तर त्यामध्ये आपण हा जो प्लॉट पाहत आहात मित्रांनो, तर या प्लॉटमध्ये श्री कौतिक मच्छिंद्र समृत की जे पहिल्याच वर्षी त्यांचा प्लॉट आहे. आणि आपल्याला सांगायला आश्चर्य वाटतं मित्रांनो की 10 वर्षाचा अनुभव पाहिजे असं काही नाही. तर मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्याने जर वेळेवर मेहनत केली तर खतरनाक प्लॉट असा येतो आणि आदर्श प्लॉट त्यांनी उभा केलेला आहे. ज्यांचे 10-10 वर्षाचे अनुभव शेतकरी मित्रांनो, त्यांचे प्लॉट यासारखे प्लॉट नाही. आणि त्यांना म्हणजे सांगायचं विशेष असं की त्यांनी वेळेवर केलेल्या मेहनतीमुळे आणि वेळेवर केलेल्या स्प्रेमुळे हा क्वालिटीचा प्लॉट आपल्याला दिसत आहे. तर यामध्ये ट्रायको सोडो बॅसिलेस जे काही समजा बुरशी जीवाणू आहेत ते सगळे आपण त्यांना दिलेले आहेत आणि त्यांनी वेळेवर घेतलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, या प्लॉटला आपण पुन्हा एकदा भेट देणार आहोत. या प्लॉटचा ॲव्हरेज आज आपण अंदाजे सांगणार होतो, परंतु ज्यावेळेस निघेल त्यावेळेस नक्की याचा व्हिडिओ आपण बनवू. आणि या प्लॉटची अशीच क्वालिटी मिळण्यासाठी आणि असाच जबरदस्त प्लॉट येण्यासाठी मित्रांनो आमच्याशी संपर्क नक्की साधा. आणि तुम्हाला <clears throat> जर आणखीन काही अद्रकसाठी काही समस्या असतील तर आम्हाला नक्की कळवा. अशा क्वालिटीसाठी आपण आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद. जय किसान, जय जवान, जय हरी.